संगमनेरात ठिणगी, टिपू सुलतान यांची प्रतिमा जाळल्याने मुस्लिम समाज आक्रमक, पोलीस ठाण्यात धडक. तर 2 दिवसात कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा, त्या समाजकंटकांना तात्काळ अटक करण्याची मागणी. बघा सविस्तर NEWS NMPवर. sangamner शहरात राजकीय वादातून थोर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांची प्रतिमा जाळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या कृत्यामुळे संपूर्ण मुस्लिम समाजात संतापाची लाट उसळली असून काल रात्री शेकडो तरुणांनी sangamner शहर पोलीस ठाण्यावर धडक दिली आहे. यामुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर काँग्रेस नेते सपकाळ यांच्या एका वक्तव्याचा निषेध करण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले होते. मात्र या आंदोलनादरम्यान काही कार्यकर्त्यांनी इंग्रजाविरुद्ध लढताना प्राणाची आहुती देणारे थोर स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतान यांची प्रतिमा जाळली. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच मुस्लिम बांधवांनी एकत्र येत पोलीस ठाणे गाठले. यावेळी पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनात मुस्लिम समाजाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले की मुस्लिम समाजात छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणार आहे. मात्र काही समाजकंटक जाणीवपूर्वक दोन समाजात दुफळी निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, शहराची शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रवृत्तीविरुद्ध कडक पावले उचलणे गरजेचे आहे. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून शहर पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी संतप्त जमावाशी चर्चा केली. त्यांनी या प्रकरणी सखोल तपास करून दोषींवर 2 दिवसात कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या आश्वासनानंतर जमाव शांत झाला असला तरी मुस्लिम समाजाने लेखी निवेदनातून इशारा दिला आहे की जर 2 दिवसात आरोपींना अटक झाली नाही आणि शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील. यावेळी sangamner शहरातील प्रमुख सामाजिक कार्यकर्ते, मुस्लिम समाजाचे आजी माजी नगरसेवक आणि मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. शहरात शांतता राखण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले असले तरी या घटनेमुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की sangamner शहर पोलीस नेमकी काय भूमिका घेतात. बघा सविस्तर काय मत व्यक्त केलं आहे मुस्लिम समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ काँग्रेसचे सपकाळ यांच्या निषेधार्थ महायुतीचे कार्यकर्ते जमले होते. त्या ठिकाणी त्यांनी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आमचे आदर्श हजरत टिपू सुलतान यांच्या प्रतिमेला, यांच्या पोस्टरला जाळून एक निषेधार्थ त्या ठिकाणी त्यांनी कार्य केले. महायुतीचे काही कार्यकर्ते जे अत्यंत समाजकंटक असून नेहमीच दोन्ही समाजात तेढ निर्माण करणारे, sangamner शहरामध्ये नेहमीच अशांतता पसरवणारे आणि दोन समाजात कसे तेढ निर्माण होईल, संगमनेरमध्ये कसे वातावरण खराब होईल याचे नेहमीच प्रयत्नशील असणारे असे कार्यकर्ते यांनी या ठिकाणी हजरत टिपू सुलतान जे भारतीय संविधानामध्ये त्यांचं म्हणजे इंग्रजाविरुद्ध लढ्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. इंग्रजाविरुद्ध लढताना ते शहीद झाले. अशा थोर स्वातंत्र्य सैनिक यांचा पोस्टर जाळून त्यांनी हा घनिष्ठ प्रकार केला आहे. यांच्या विरोधात आम्ही संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये यांची तक्रार, लेखी तक्रार दाखल करण्यासाठी आलो होतो. परंतु संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे PI यांनी यांना पाठीशी घालून यांची कोणत्याच प्रकारची तक्रार आमच्याकडून घेतली नाही. मी त्यांना विचारले की यांची तुम्ही लेखी तक्रार घ्या, त्यांनी तक्रार घेतली नाही. तुम्ही आम्हाला पत्र द्या, आम्ही तुम्हाला लेखी उत्तर देऊ. तर मी त्यांना विचारले की तुम्ही लेखी तक्रार का घेत नाही? तर त्यांनी मला 2 दिवसात टाईम दिला आहे. जर 2 दिवसात त्यांनी मला लेखी उत्तर दिले नाही, जर माझे समाधानकारक त्यांनी उत्तर मिळाले नाही, तर मी समजणार की संगमनेर शहर पोलीस स्टेशन महायुतीच्या किंवा इतर राजकीय नेत्याच्या कुठंतरी ते इतर राजकीय नेत्यांच्या दबावात बळी पडून आणि यांना पाठीशी घालत आहे. तर सन्मान्य आम्ही यांच्या विरुद्ध न्यायालयात जाऊ आणि या आरोपींना कडक कारवाई व्हावी याची आम्ही प्रयत्न करू. आणि जर संगमनेर शहर पोलीस स्टेशन PI तक्रार घेतली नाहीच तर त्यांना पण यांना पाठीशी घालण्याचं आम्ही संगमनेर न्यायालयामध्ये यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करू. सत्ताधारी पक्षाचे काही समाजकंटक यांनी हे निषेधार्थ कार्य केले, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
sangamner में शिवाजी महाराज पुतले के पास कुछ समाज कंटकों ने जो महायुति से संपर्क रखते हैं, ये लोगों ने सिर्फ मुस्लिम नाम को देख के हजरत टीपू सुल्तान, वो टीपू सुल्तान जिन्होंने अंग्रेज़ों के खिलाफ लड़ा और देश का आज़ादी दिलाने में अपना पहला योगदान दिया, और वो टीपू सुल्तान जिन्होंने नीची जाति के औरतों के वास्ते स्तन का टैक्स दूर किया और बहुत सारे कार्य। ये मेरे पास जो है तो संविधान की कॉपी है, इसका पेज नंबर 144 है। इन पर इनकी फोटो और इनका कार्ड छपा है। ऐसे व्यक्ति का, ऐसे महापुरुष का कल यहाँ पर सिर्फ इसलिए फोटो जलाया गया कि वो मुस्लिम समाज से ताल्लुक़ रखते और वो जो समाज कंटक थे जिन्होंने ये काम किया, तो उनका मकसद सिर्फ और सिर्फ संगमनेर जो कायदा सुव्यवस्था को मानने वाला है और कायदे को का पालन करने वाला शहर है, उसके अंदर जो है तो ये चीज़ों को, माहौल को ख़राब करने के लिए उन्होंने ये महापुरुष जो बहुत सारे समाज के महापुरुष है और बहुत सारे समाज के आदर्श है, सिर्फ मुस्लिम समाज के नहीं, तो इनकी जो फोटो जलाई है तो इनके खिलाफ यहाँ पर हम तकरार देने आए थे। लेकिन हमारे PI साहब जो संगमनेर शहर पुलिस स्टेशन के, उनका बोलना ऐसा है कि ये जो है तो महापुरुष की लिस्ट में नहीं आते। तो हमने उनसे अभी मांग की है कि आप हमें ये बात लिखी स्वरूपात दे कि हजरत टीपू सुल्तान महापुरुष में नहीं आते, जबकि उनका फोटो संविधान के 144 पेज पर है। ऐसे आदमी की फोटो जलाना संविधान का अपमान नहीं है क्या? हमने PI साहब से ये सवाल किया, PI साहब ने हमको 2 दिन का टाइम दिया। उन्होंने कहा कि तुम हमको लिखी में दो, मैं लिखी में तुमको उत्तर दूंगा। तो हमारी PI साहब से यही गुजारिश है कि हमको इस पर समाधान हो, ऐसा जवाब मिले, अन्यथा हमें न्याय का कोर्ट का सहारा लेना पड़ेगा।